नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्राचा शेतकरी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, आज 17 जानेवारी आणि आपण पाहणार आहोत 16 जानेवारी 2019चे कापूस या पिकाचे बाजारभाव. तर बाजारभाव पुढीलप्रमाणे आहेत. अमरावती बाजार समितीमध्ये 5462 रुपयांचा सरासरी दर मिळालेला आहे. सिल्लोड बाजार समितीमध्ये 5600 रुपये, किनवट बाजार समितीमध्ये 5200 रुपये, राळेगाव बाजार समितीमध्ये 5450 रुपये, राजुरा बाजार समितीमध्ये 5361 रुपये, भद्रावती बाजार समितीमध्ये 5111 रुपये, समुद्रपूर बाजार समितीमध्ये 5300 रुपयांचा सरासरी दर मिळालेला आहे. तसेच पारशिवनी बाजार समितीमध्ये 5350 रुपये, जालना बाजार समितीमध्ये 5325 रुपये, जाफराबाद बाजार समितीमध्ये 5400 रुपये, उमरेड बाजार समितीमध्ये 5300 रुपये, काटोल बाजार समितीमध्ये 5200 रुपये, कोपरणा बाजार समितीमध्ये 5300 रुपयांचा सरासरी दर मिळालेला आहे. खामगाव बाजार समितीमध्ये 5300 रुपये, सिंदी सेलू बाजार समितीमध्ये 5400 रुपये, वर्धा बाजार समितीमध्ये 5400 रुपयांचा सरासरी दर मिळालेला आहे. किल्ले धारूर बाजार समितीमध्ये 5475 रुपये, पुलगाव बाजार समितीमध्ये 5570 रुपये, सोनपेठ बाजार समितीमध्ये 5350 रुपये, गंगाखेड बाजार समितीमध्ये 5350 रुपये, भिवापूर बाजार समितीमध्ये 5250 रुपयांचा सरासरी दर मिळालेला आहे. शेतकरी बांधवांनो, असेच बाजारभाव, शेतीविषयक व्हिडिओ, हवामानाचा अंदाज, पीक सल्ला यासाठी महाराष्ट्राचा शेतकरी चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासमोर आलेल्या घंटीच्या चिन्हावर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट वेळोवेळी मिळत राहतील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.